हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या दिवसाला, माझ्या नवीन दिवसाला सुरुवात झालेली आहे. आज आहे 12 मे. तर 12 मे आहे, तर आज तर आपल्या सर्व मदर्ससाठी स्पेशल डे आहे आजचा. तर आज मदर्स डे स्पेशल काय होणार आहे, आज मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. तर सर्वप्रथम सर्व आईंना मदर्स डेच्या मनपूर्वक शुभेच्छा माझ्याकडून. तर आता इथं मी चहा मांडून घेतलेला आहे. चहा शिजला. चहा शिजल्यानंतर मी आता इथे चहा गाळून घेत आहे आणि चहा पिल्यानंतर बघू आपण आता दुसरं आपलं काम करायला हातात घ्यायचं आहे. आवराआवर पण करायची आहे मला सकाळची. सर्व इथे उठलेले आहे, सर्वांचे सर्व आपापल्या कामोकामी लागले. आता मी सर्व घर आवरून घेते आणि घर आवरल्यानंतर मग मी माझ्या दुसऱ्या कामाला लागणार आहे. त्यानंतर मला आता स्वयंपाक पण करायचा आहे. स्वयंपाकासाठी बघते मी काय तयारी करायची. हे आहे माझ्या घराच्या मागचं परिसर, हिरवंगार. अमरावतीची ओळख म्हणजे हिरवे झाडच आहे.
मदर्स डे आहे तर सगळा स्वयंपाक मी करणार.
हो का?
हो.
चल मग मी तुला आज मसाला बनवून देते. आणि कशाची भाजी बनवणार आहे तू?
पनीरची करतो. अजून बाबासाठी अंड्याची करतो.
ठीक आहे. नळ आले तरी आपले तर नळ फुटला आहे ना. पीठ घालून घेतलं. त्यासाठी आता लागणारं साहित्य. आज आहे मदर्स डे स्पेशल, तर मदर्स डे स्पेशल आज माझी दिशा भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी आता तिला मसाला तयार करून देत आहे. तर मसाला तयार करण्यासाठी लागणारं साहित्य आहे खोबऱ्याचे काप, तेजपत्ता, चक्रफूल, जावित्री, कसुरी मेथी, पांढरे तीळ, मोठी विलायची, लहान विलायची, लवंग, कलमी, शहाजिरं आणि साधं जिरं. आणि इथे घेतली आहे खसखस, थोडे काजूचे काप पण घेतलेले आहेत मी याच्यामध्ये. इथं आहे कांदा कापून घेतला, लसण शिलून घेतलेला आहे आणि दोन टमाटर पण घेतले आहे मी यामध्ये. हिरव्या मिरच्या पण घेतल्या आहे आणि अद्रक, आलं पण घेतलेलं आहे. अशा प्रकारे सर्व साहित्य मी घेऊन घेतलं आहे. तर आता मी सर्वात आधी इथं टाकणार आहे तेलामध्ये जावित्री, आपला तेजपत्ता.
जावित्री, इलायची, जायफळ, सर्व मसाले मी आता इथे टाकून घेत आहे थोडे थोडे करून. मी आज मसाल्याचं वाटण बनवणार आहे.
अरे, मी काय म्हणतो,
स्पेशल बनवणार आहे स्पेशल भाजी. आणि खोबऱ्याचे काप पण मी यामध्ये टाकून घेतले आहे. सर्व मस्तपैकी हा मसाला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. सर्व मसाले भाजून झाले.
आजी, मी भाजी करतो.
हा, तर मी तुला मसाला बनवून देत आहे ना. तुला मसाला जमेल का?
कायची भाजी?
बस, तू ठरव आता कशाची बनवायची आहे तर.
पनीर.
बाबाला अंडा करी पाहिजे.
म्हणूनच म्हणून राहिली.
आता इथे कांदे पण टाकून घेत आहे.
आईसारखे.
काय म्हणते?
काही.
हसून बोलत आहे, हसून. ते कशी हसते, अरे वा, ते बाई ढोंगी बाई कमी आहे, बोलणं कमी आहे, हसणं जास्त आहे.
एवढंही नाही हसायला लागत.
चेहऱ्याचे एक्सप्रेशन महत्व असते दिशा. हा, नुसता व्हिडिओ चालू झालं का, झालं का? नाही रे बेटा?
काय म्हटलं?
चेहऱ्याचे एक्सप्रेशन महत्व असते.
हो.
त्यात टमाटर पण आता घालून घेतले आहे. चला तर आज माझा स्वयंपाकाला सुट्टी आहे. आज मला स्वयंपाक करायचं काम नाही. आज स्वयंपाक बनवणार आहे माझी दिशा. तर आता दिशाला मी थोडा मसाला वगैरे करून देते, कारण तिला एवढं काही जमणार नाही आहे. तर मग मी स्वयंपाकाची थोडीफार प्रिपरेशन तिला करून देणार आहे आणि त्यानंतर मी करणार आहे अख्खा दिवस आराम, मदर्स डे स्पेशल. तर आता संध्याकाळची वेळ झाली होती, तर मग मी संध्याकाळी बनवणार होती वडा सांबर. त्यासाठी मी इथं भाज्या चिरून घेतलेल्या आहे. डाळ पण तुरीची धुवून घेतलेली आहे. ही माझी घरची डाळ आहे शेतातली, त्यामुळे तुम्हाला थोडा कलर वेगळा वाटत असेल. आणि सांबरसाठी मी इथे टमाटर पण टाकून घेत आहे. भाज्या पण सर्व चिरलेल्या कुकरमध्ये टाकून घेते. डाळ पण कुकरमध्ये टाकून घेतलेली आहे. भाजीमध्ये टाकलं आहे मी दुधी, आपलं लौकी, आणि मुंगण्याच्या शेंगा, टमाटर आणि आलू. आणि आवश्यकतेनुसार पाणी पण मी डाळीमध्ये टाकून घेत आहे. आता मला जितकं गरज पडेल तितकं मी पाणी टाकून घेते. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी डाळ शिजायसाठी टाकून घ्यायचं आहे. आणि थोडीशी आपली हळद पण टाकून घ्यायची आहे त्यामध्ये. आता इथे मी थोडीशी एक चम्मचभर हळद पण घालून घेते सांबरमध्ये. अशा प्रकारे आपला सांबर आपल्याला कुकरमध्ये लावून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे चार शिट्ट्या येईपर्यंत. तर आता इथं मी कुकर लावून घेतलेला आहे डाळीचा सांबर बनवण्यासाठी. एका बाजूला आता मी डाळ पण भिजत घातलेली होती वडे बनवायला. तर उडदाची डाळ मी भिजवून घेतलेली आहे आणि ती डाळ भिजवून स्वच्छ धुवून. तर आता बघा, इथे <clears throat> मी कुकरमध्ये डाळ लावून घेतलेली आहे. कुकर लावला आणि चणे, आपल्या उडदाची डाळ मी इथे भिजवून घेतली, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथं चाळणीमध्ये थोडीशी सोकत घातली आणि त्यानंतर मग मिक्सरमधून अशा प्रकारे बारीक वाटून घेतलेली आहे. ही आहे माझी मेंदूवडा बनवण्यासाठी डाळ तयार वाटून घेतलेली. आता मेंदूवडा बनवायसाठी मी इथे डाळीमध्ये कुठल्याही प्रकारचा सोडा वगैरे काही पण नाही टाकलेला. सोडा न टाकता मस्तपैकी छान फेटून घ्यायची आपल्याला ही डाळ. चांगली फेटली म्हणजे मस्त फेटून झाल्यावरच हे वडे छान फुगतात आणि फ्लफी होतात. आणि डाळीमध्ये मी या वाटणामध्ये घालून घेणार आहे लसणची पेस्ट, कोथिंबीर आणि थोडंसं जिरं, थोडंफार जिरं पण टाकून घ्यायचं आहे. आपल्याला तिखट लागत असल्यास तर हिरव्या मिरचीचा ठेचा पण थोडासा आपण घालून घेऊ शकतो. इथं मी जिरं पण टाकून घेतलेलं आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा, लसण, अद्रक, कोथिंबीर, जिरं हे सर्व जिन्नस घातले म्हणजे छान टेस्टी होते वडे. याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ पण घालून घेत आहे मी. तर हे बघा, आता याच्यामध्ये मीठ टाकलं, सर्व एकत्र हे मिश्रण करून घेते. हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथं एकजीव झाल्यानंतर आपल्याला वडे करायला तयार आहे, वडे बनवण्यासाठी. तर मग आम्ही सर्वांनी नाश्ता केला आणि निघालो इथे बाहेर जाण्यासाठी. तर आज मदर्स डे स्पेशल होता म्हणून मुलांनी म्हटलं की चल आई, आज आपण तुझ्यासाठी मोबाईल घेऊ, तू व्हिडिओ बनवतेस, तर मग आपल्या मोबाईलमध्ये इतकी क्लिअरिटी नाही आहे. तर आम्ही निघालो इथे बाहेर जाण्यासाठी. ते आम्ही बसलो इथे ॲटोमध्ये.
ॲटोमध्ये बसल्यानंतर हे बघा आता सर्वांच्या चेहऱ्यावर खूप मोठा हसू आहे. आपल्या गरिबांसाठी मोबाईल म्हणजे खूप मोठी वस्तू आहे. आपल्या छोट्या छोट्या वस्तूमध्ये आनंद असतो आपल्यासारख्या मध्यमवर्गीय लोकांसाठी. हे बघा, मुलं खूप खुश आहे मोबाईल घेत आहे म्हणून. मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद मावून नाही राहिला. तर आता आम्ही इथे येऊन पोचलो मोबाईलच्या दुकानमध्ये. आता इथे आल्यानंतर मोबाईल बघणं सुरू आहे मुलांचं. कोणता घ्यायचा, किती जीबीचा घ्यायचा, 5Gचा कोणता मोबाईल घ्यायचा आहे इथे ठरला आहे. आता केदारनं घेतलेला आहे, केदारच्या चॉईसनं गॅलक्सी 5G.
F34.
34. आणि हा बघा, आता हा मोबाईल घेतला आहे. आता केदार ओपन करत आहे मोबाईल. हे बघा, केदारला खूप आनंद झालेला आहे मोबाईल घेतला म्हणून. केदारचा आनंद तो व्यक्त नाही करू शकत आहे. गौरी बघा कशी बघत आहे नवीन मोबाईलकडे. आपल्या मध्यमवर्गीय लोकांना छोट्या छोट्या गोष्टीमध्ये असाच आनंद असतो. मुलांना खूप बरं वाटते असं काही असलं म्हणजे. आणि मोबाईलचं तर वेडच आहे मुलांना. मोबाईल घेण्याचा आनंद खूप झालेला इथं पोरांना. हे बघा, आता इथे मोबाईल ओपन केला. त्यानंतर मग आलो आम्ही मोबाईलसाठी कवर घेण्यासाठी. इथे जयस्तंभ चौकामध्ये अमरावतीला खूप छान मोबाईलचे भरपूर दुकानं आहे. मोबाईल कवरचे पण स्पेशल दुकानं आहे. तिथे मोबाईल कवर, मोबाईलला काच वगैरे सर्व बसवून घेतल्यानंतर नवीन आणि जुन्या मोबाईलला आम्ही काच बसवून घेतलेला आहे. हे पूर्ण लाईन आहे मोबाईलची. इथे सर्व प्रकारचे, सर्व कंपनीचे मोबाईल मिळतात जयस्तंभ चौकाच्या समोर. आणि त्यानंतर मग आलो आम्ही एका ज्वेलरी शॉपमध्ये, स्टेशनरीमध्ये. इथं छोटे छोटे कानातले पण डेली यूजसाठी घ्यायचे होते मला, दिशासाठी आणि गौरीसाठी. मग ह्या दोघींसाठी मी कानातल्याची खरेदी केली. छान कानातले होते इथे छोटे छोटे. मुलींना डेली यूजसाठी असेच कानातले पाहिजे असते. तर मग आता आम्हाला घरी जायचं होतं. तर ही बघा, अमरावतीतली जयस्तंभ चौकामधलं ट्रॉफिक खूप होतं, भयंकर ट्रॉफिक होतं त्या दिवशी. खूप गर्दी होती इथं. मग आता घरी जायच्या आम्हाला जाणं झालेला होता उशीर. मग मुलांना काहीतरी बाहेर खायचं होतं, तर आम्ही शोधत होतो हॉटेल. मग बाहेरचं असं बाकी काही घेण्यापेक्षा, फास्ट फूड वगैरे घेण्यापेक्षा मी मुलांना सांगितलं की चला आपण काहीतरी भाजी पोळी वगैरे काही हॉटेलमधून घेऊ आणि घरी जाऊन जेवण करू. तर मग आम्ही हॉटेल शोधत होतो इथे चांगलं. जयस्तंभ चौकात आम्हाला जे हॉटेल नेहमीचं होतं आमचं, ते हॉटेल बंद असल्यामुळे आम्ही दुसरीकडे निघालो मग घरी जाण्यासाठी. घरी जाताना आम्हाला आमच्या घराकडे कोर्टाजवळ आहे एक हॉटेल डेरा, तिथे जाण्याचं ठरवलं आम्ही. तिथून बघू आता कसं काय मिळते, काय मिळते ते आम्ही घेऊ पार्सल. आता तिथून पार्सल घ्यायचं आहे आणि सरळ घरी जायचं आहे. घरी गेल्यानंतर करू जेवण.
तर अशा प्रकारे हे बघा अमरावतीचं संध्याकाळचं वातावरण. अमरावतीला केव्हा आपण गेलो म्हणजे मला तर अमरावतीमधलं सर्व सकाळ संध्याकाळचं दुपारचं वातावरण आवडते. हिरवगार झाडं, भरपूर झाडं असतात. चल तर आम्ही आता येऊन पोचलो डेरा हॉटेलमध्ये. पंजाबी थाली वगैरे स्पेशल आहे इथे. स्पेशल थाली वेगळी आहे आणि असे वेगवेगळे हे पण आहे इथे. तर मग इथे आलो.